नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय jeera aloo. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी दोन बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतले. आता हे आपण बारीक पीसमध्ये कट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कसेही कट करू शकता. सगळे बटाटे कट करून झाल्यानंतर हे आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. तर हे बटाटे थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवते. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. साधारण तीन चार चमचे तेल टाकलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, मोहरी ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त जिरेसुद्धा टाकू शकता. तर हे jeera aloo आहे त्यामुळे मी जिरे यामध्ये जास्त टाकते. तर जिरे मोहरी दोन्हीही चांगलं तडतडलं की नंतर बारीक कट केलेला लसूण टाकायचा. त्यानंतर बारीक कट केली थोडीशी अद्रक टाकायची आणि त्यानंतर एक हिरवी मिरची अशी बारीक कट करून टाकायची. आता हे सगळं एक ते दोन मिनिटं आपण फ्राय करून घेऊ. तर लसूण मिरची फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण कट केलेले बटाटे टाकूया. चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. अगोदर आपल्याला हे बटाटे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे, नंतर यामध्ये आपण मसाले मिक्स करूया. तर यावरती मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवते. दोन मिनिटं झालेत, यावरचं झाकण काढून घेते. आता आप-, आपले बटाटे मस्त शिजलेले असतील. सगळं छान मिक्स करून घेऊ. आता बटाटे चांगले शिजलेले आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. अगोदर आपण मसाले टाकले असते तर ते थोडेसे जळाले असते, त्यामुळे शेवटी टाकायचं. थोडीशी हळद टाकते. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, लहान पाव चमचा धने पावडर आणि थोडीशी जिरे पावडर. या ठिकाणी मी एकदम लहान चमच्याचा वापर केलेला आहे. तर सगळे मसाले अगदी थोडे थोडेच टाकलेले आहे. आता हे सगळे आपण मिक्स करून घेऊ आणि आणखी दोन मिनटं आपण हे बटाटे मसाल्यामध्ये फ्राय करायचे आहे, म्हणजे हे मसाले छान मुरतील.
तर दोन मिनटं झालेत, आपला मसाला आणि बटाटे छान फ्राय झालेले आहे. शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपला jeera aloo तयार आहे. गॅस बंद करते. तर जिरा आलूची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.